चा प्रियाचा लुक. स्वामींच्या दर्शनाला चाललोय. ए, तिथं पडला ना तू कोको, इकडे ये, इकडे ये, तिकडे.
काल मी ह्या बांगड्या घेतल्यात विकत.
पंढरपूरला.
पंढरपूरला. मस्त बांगड्या, म्हणजे कशावर पण जातील अशा आहेत, हे बघा.
वाव, छान आहे ग.
मस्त आहे ना? बांगड्या घालते. ए, इकडे पिल्लू, इकडे इकडे पिल्लू.
कोको, इकडे इकडे. हा, तिकडेच चालला रूम मध्ये जाऊ.
आणि काल मी 2-3 मंगळसूत्र सुद्धा घेतले. हे मी संक्रांतीला घालायला घेतलंय आणि एक आहे हे आता ड्रेसवरती, कानातले,
ड्रेस का साडी?
साडीवरती मंगळसूत्र प्लस इयरिंग याच्यासोबतच आले ते. हे बघा,
हे सगळं पंढरपूरला घेतलं.
छान आहे पण. काय देऊ पिल्लू, काय देऊ तुला?
आता कोकोला तेच पाहिजे. कालचा आमचा स्टे ह्या हॉटेलला होता. आता इथे सगळा पसारा आहे. छान होतं हॉटेल.
मंदिराच्या एक्झॅक्ट मागेच आहे हॉटेल.
हा, ओ पंपम. इथला आम्हाला 3000 रुपये पर नाईट पडलं 5 जणांना ना.
येस,
चांगली room.
छान.
Very good, looking good, looking beautiful.
कशी दिसते मला सांगा मी कमेंट करून. थोडी थोडी तब्येत सुद्धा डाऊन आहे, बट ओके.
तिकडे पडला ना तू कोको. हा, सगळ्यांना काल रात्री त्रास झाला. एका हॉटेलला आम्ही जेवण केलं काल, तर तिकडे आहे ना जेवण खूप टेस्टी होतं. थांब थांब, अरे पडशील ना, इकडे ये ना बाबा.
हे बघ,
तिकडे आहे ना जेवण खूप स्वादिष्ट होतं, पण आहे ना काय झालं माहिती आहे, कदाचित तिथले मसाले किंवा काय पचले नसेल आणि रात्री खूप जास्ती खाल्ल्या गेलं, त्याच्यामुळं मग सगळ्यांना त्रास झाला.
मी तर कमीच खाल्लं तरी पण मला झाला. कोकोनी त्याला पण झाला, त्यांनी खाल्लेलं रस्सा. हे बघ कसं वाटतंय का?
छान वाटतं, वाव, मस्त वाटतं.
खरं सांग.
माझं कुठं ठेवलंयस तू, खरं सांग.
गाडीमध्ये ए टिकली दे ना, टिकली आहे सोबत.
प्रिया
टिकली पण होती, कुठे काय माहिती.
कशी दिसते मी कमेंट्स करून सांगा. आणि ही साडी माझ्या बहिणीने घातली, तुम्ही बोलतील मला कमेंट करून की ही
असे पूर्ण लुक दाखव, असे थोडे लांब ये.
पण ती तिचीच आहे.
कोमलची साडी आहे, पण ही साडी माझी आहे, म्हणजे तिनेच घेतली मला दिवाळीला ही साडी. तर मी ब्लाऊज वगैरे शिवला आणि तिला खूप जास्त आवडली. मी बोललो तू घालून घे साडी, तर मी तिला घालायला दिली आणि त्यानंतर आज मी घालते. आज आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग घालतो.
आणि मी मम्मीची घातली.
तिचा मेकअप चालू आहे अजून.
अरे माझं काय आहे की नाही?
<laughs>
ऍक्च्युली तिची साडी ना, कोमलच्या साड्या तिने पण घेतल्या अशा, पण तिच्या अजून ब्लाऊजच शिवून नाही झाले,
हा,
आणि आम्ही डायरेक्ट इकडून आलो
असा विषय.
मम्मीच्या इथे होती ना, मग मम्मीने मला, मम्मीला बोलली की मला ही दे, म्हणजे
ना.
हा,
सेम सेम आम्ही घालण्यासाठी.
सो असं काही आहे लुक. आणि थोडं हेअरस्टाईल करायची, म्हणजे काही नाही करायचं हेअरस्टाईल, पण आमच्याकडे कंगवाच नाही आहे.
पाणी पण नाही.
2 दिवसापासून मी अशीच फिरते. तर मला माझ्या केसांना कंगव्याची जास्त गरज नाही, कारण की सिल्कीच तेवढे आहे.
मग सगळं घेतलं तर कंगवा पण घ्यायचा होता ना का ग? सगळं घेतलं तर पण कंगवा पण घ्यायचा होता.
हा आहे दुकान.
कंगवा घेऊन येऊ का? खाली दुकानच आहे. हा.
अय तुझी ज्वेलरी आणायची ना,
<laughs>
नाही घे, जाऊ आपण तिकडे जाऊन.
आहे ना?
चला आता जाऊ ना खालीच जाऊ.
तर शोध ना.
आमची आंघोळ झाली, कोकोची पण आंघोळ झाली, पण कोकोची आता परत कोकोला पण जुलाब झाले, रात्री त्रास पण झाला आणि आता त्याच्यामुळे त्याला परत आंघोळ घातली. आता नवीन कपडे त्याला वेअर करतो आणि मग आम्ही जाऊ, नाश्ता करू आणि मग स्वामींच्या दर्शनाला.
काय देऊ? 50चे 60 नाही, 50ला दिले त्याने मला.
मला घ्यावं लागेल.
मस्त नाश्ता करायला थांबलेलो. सगळ्यांची तब्येत खराब आहे म्हणून फक्त दही भात खाल्लं आणि कोकोची पण तब्येत खराब आहे आणि त्याला नुसतं दही दिलं होतं. आता कोको झोका खेळायला आला इथे. तो काय?
हाय कर हाय.
हा नाही नाही, तो हात सोडल तर पडेल. <laughs> त्याला आवडतो झोका है ना? आवडतो ना तुला कोका? असा गुपचूप बसला एकदम. जायचं आपण? नाही खेळायचं तुला?
खेळ.
ओले बापरे, माझं सोनं.
कोको बघा माझा कोको.
खेळ कोका, खेळ.
खेळा खेळ पिल्लू.
ये. इकडून घ्या, त्याचा फेस येऊ दे, फेस. ये घे वरती, घे वरती, ये.
अगं बाई, मस्त ब्रेकफास्ट वगैरे झालाय. तब्येत कोणाचीच बरी नाहीये. सगळ्यांना लूज मोशन, वॉमिटिंग वगैरे चालू आहे.
येत नाही तो.
ॲक्च्युली आम्ही एका हॉटेलला काल जेवण केलं ना, तर तिकडे सगळ्यांनाच त्रास झाला. तर टेस्ट खूप चांगली होती, पण जेव्हा त्रास झाला सगळ्यांना. टेस्ट चांगली होती म्हणून सगळ्यांनी खाल्लं होतं. सकाळी बघावं तर सगळ्यांची हालत पूर्णपणे खराब झाली.
नाही, मी वाचलो, मला काही नाही झालं,
प्रीतम आणि हा दादा वाचलाय,
मी पण वाचलो, मी पण वाचलो.
मला काही नाही झालं. आणि आपला कार्तिक आर्यन बी एकदम ओके.
Okay okay.
Kartik Aaryan. हा, तर ते लोक दोघं ओके आहेत. बाकी आम्ही सगळे चौघं पण तब्येत डाऊन आहे सगळ्यांची. सगळ्यांनी टॅबलेट वगैरे घेतल्या, ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट पण काही दही आणि भातच खाल्ला, कारण की जास्त हेवी जेवण नको सध्या. तुम्ही विचार करत असेल टिकली नाही लावली, तर टिकली लावायची आता विकत घेऊन, आणि असं असं क्लिप पण घेऊन लावायची आणि गजरा लावायची.
चल लवकर चल, वेळ झाला, चल चल चल. हा येत नाही का?
चला चला चल तर चल
चल पिल्लू, चला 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 चल चल शोना.
बरं, आपण दुसऱ्या झोक्यावर खेळू, दुसऱ्या झोक्यावर चल. आता येईल, लय हुशार आहे.
चला.
त्याला दुसऱ्या झोक्यावर जायचं म्हणून आला, नाही तर अजिबात हल्ला नसता तो.
हा, बोलल्यावरती तो रेडी झाला. येस.
चला. अक्कलकोट. स्वामी समर्थ म्हटलं की बहुतेक लोकांच्या डोळ्यासमोर एकच जागा येते, वटवृक्ष मंदिर. सगळे तिथेच जातात, दर्शन घेतात आणि परत येतात. पण फारच थोड्या लोकांना माहीत आहे की अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचं समाधी मंदिर सुद्धा आहे. स्वामी समर्थ समाधी मंदिर असं मंदिर जिथे स्वामींच्या शेवटच्या काळाची साक्ष आजही जपलेली आहे. असं मंदिर जे शांत आहे, गर्दीपासून दूर आहे आणि म्हणूनच अजून जास्त मनाला लागतं. आणि याच समाधी मंदिराशी जोडलेली एक वेगळीच कथा आहे, एक वेगळंच ठिकाण आहे. ते म्हणजे चोळप्पा महाराजांचा वाडा, जो की आपण थोड्याच वेळात बघणार आहेत. हे मंदिरही खूप पौराणिक आहे आणि इथल्या कथा ग्रामस्थांकडून जेव्हा तुम्ही ऐकतील तुम्हाला असं वाटेल स्वामींचा साक्षात्कार स्वतःच तुम्हाला होतोय. बाहेर आल्यानंतर आम्ही इथे मंदिरात दर्शन घेतलं आणि इथूनच या मंदिराला खेटूनच चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. आता आपण तिथे जाऊन तिथल्या ग्रामस्थांसोबत जे त्या वाड्यात राहतात प्रत्यक्ष त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे की या वाड्यातील पौराणिक कथा काय आहे.
आता आम्ही
आम्ही वगैरे घेतलं आणि इथे त्यांचा वाडा आहे जिथे ते
जिथे स्वामींचे परम भक्त चोळप्पा महाराज यांचा वाडा आहे, ज्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराज 21 वर्ष राहिले असं त्यांनी सांगितलं, म्हणजे इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं. सो त्यांच्या वाड्यामध्ये आता आम्ही चाललो, काय आहे बघूया वाड्यामध्ये. वाड्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला दिसते ते कुशावर्त तीर्थ. ही विहीर आहे ना, याला कुशावर्त तीर्थ म्हणतात. याचीही एक अलग कहाणी आहे जी आपण आत्ताच जाणून घेणार आहोत इथे वाड्यात राहणाऱ्या चोळप्पा महाराजांच्या वंशजांकडून. तर तुम्ही पण ही स्टोरी नक्की ऐका. खूप खूप म्हणजे मनाला भिडणारी कथा आहे आणि स्वामी इथे कसे वावरत होते, स्वामी इथे राहताना काय करत होते, हे सगळ्या गोष्टी आपण आज इथे जाणून घेणार आहोत. सो चला बघूया. इथे स्वामींचे ओरिजिनल वस्त्र, ओरिजिनल फोटो, ओरिजिनल शस्त्र आणि त्यांच्या ओरिजिनल पादुकासुद्धा ठेवलेल्या आहेत. इथे आल्यानंतर खरंच आपल्याला आभास होतो की स्वामी आपल्या सोबतच आहेत.
अक्कलकोटला स्वामी पहिल्यांदा आले वेशीवरती खंडोबाचं मंदिर आहे ना स्टेशन जवळ,
सॉरी. हां हां.
त्यांची चेष्टा केली. तो पितळेचा हुक्का त्यांना रिकामी दिला पाजायला. त्यामधून त्यांनी अग्निज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला. त्यावेळेला पहारेकरीने स्वामींची माफी मागितली. हा शर्ट कफनी त्यांना भेटवस्तू म्हणून दिला. त्याच्यावरती उर्दू भाषा आहे. बाहेर अंगणामध्ये विहीर दिसते, त्या विहिरीला पाणी नव्हतं, 80 फूट खोल होती. त्यावेळेला स्वामींनी लघुशंका केल्यानंतर पाणी आलं. त्याला कुशावर्त तीर्थ बोलतात.
अच्छा.
पूर्वी मोटर गाड्या नव्हत्या, पायी प्रवास होता. स्वामी मेण्यामधून बसून जायचे. ते रक्तचंदनाच्या खडावा आहेत, पादुका आहेत. कुऱ्हाड, कोयता, डमरू, त्रिशूळ, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी हाताळलेली शस्त्र आहेत. त्यावेळेला त्यांनी वीरभद्र रूप दाखवलं. कोकणातील डोंगरे शास्त्री यांना लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली. त्यावेळेला स्वामींना न विचारता चोरून फोटो काढले. उघडून बघतात तर माकडांचे फोटो. नंतर स्वामींकडे विनंती केली, हे 4 ओरिजिनल फोटो आहेत. पहिला राजवाड्यामधला, दुसरा वटवृक्ष, तिसरा सोलापूरचे चिंटोपंत टोल, चौथा चोळप्पांच्या घरामधला. तुम्ही उभे आहात ते चोळप्पांचं घर. 21 वर्ष या वाड्यामध्ये स्वामी राहिले, 147 वर्ष समाधी राहिले. चोळप्पांची आता 5वी आणि 6वी पिढी चालू आहे.
अच्छा.
टोटल 168 वर्ष झाली या वाड्याला. आणि तुम्ही बघून आलात मंदिर, तो चोळप्पांचाच वाडा होता.
हं.
एक चतुर्थांश भाग पाडून तिथे 1878 ला समाधी घेतली. सकाळी 10:30 पर्यंत अशी उघडी असते. नंतर वस्त्र अलंकार केले जातात. जशी ज्ञानेश्वरांची समाधी तशीच स्वामींची समाधी घेतली. त्या पगडाचा
हो. हो.
चालूच आहे ना?
हो.
अगदी मन प्रसन्न झालं सर्व कथा ऐकून. असं वाटत होतं की अक्षरशः आम्ही तो क्षण जगत आहोत. तर आता इथून आम्ही चाललो पुढे. अजून त्यांचा फोटो आहे आणि तिथे पण एक पादुका आहे त्यांच्या. तर तिथे त्यांच्या दर्शनाला पण गर्दी होती आणि आम्ही मग तिथे दर्शनाला गेलो. प्रियानी आणि मी जोडीने दर्शन घेतलं आणि कोकोला पण दर्शन घ्यायला सांगितलं. कोको जाम मस्त जय जय बाप्पा करत होता. स्वामींचा फोटो दिसला की तो लगेच जय जय बाप्पा करतो. त्याला खूप आवडतं म्हणजे असं प्रार्थना करायला. आणि तेवढ्यात बघा त्यांनी आम्ही वाकलो तर लगेच तोनी पण जय जय बाप्पा केला आणि मग आम्ही दर्शन घेतलं. सो मग इथून बाहेर निघताना अजून आम्ही सर्व ह्या घरात परीक्षण केले असता चोळप्पा महाराजांचा फोटो मला दिसला. मी तुम्हाला दाखवतो तो फोटो कसा आहे. हे बघा, हे आहेत चोळप्पा महाराज. हेच होते स्वामींचे कनिष्ठ मित्र, पण स्वामींचे परमभक्तसुद्धा. आणि इथून मग बाहेर गेल्यानंतर अजून इथल्या फर्स्ट फ्लोअरला त्यांच्या जुन्या पादुका पण ठेवलेल्या आहे. आता वरच्या मजल्यावरती 1857 सालच्या पादुका दर्शनाकरता ठेवण्यात आल्या आहे. सो ते फर्स्ट फ्लोअरला आहे. अशा प्रकारचा हा एक छोटा वाडा आहे. आता इथे दर्शन घेतलं की आम्ही जाऊ स्वामींच्या वटवृक्ष मंदिरला. हा तोच तीर्थक्षेत्र विहीर आहे, ही तीच विहीर आहे ज्याबद्दल आपल्याला आतमध्ये सांगण्यात आलं. आणि आता आम्ही इथली सगळी माहिती घेतली आणि इथून आम्ही जातो पहिले आमच्या हॉटेलला, तिथून चेकआउट करू आणि चेकआउट करून मग आम्ही जातोय मंदिराला. आम्ही आता रात्री यांच्याच हॉटेलला स्टे केलेला, कल्पवृक्ष म्हणून नवीनच हॉटेल आहे, खूप छान आहे, रेसिडेन्शियल आहे, फॅमिलीसाठी पण एकदम मस्त आहे आणि स्वामींच्या समाधीच्या एक्झॅक्ट बॅक साईडला आहे. सो जर तुम्ही येत असतील तर जिथं मेन स्वामींनी समाधी घेतली तिथेच यांचं हॉटेल आहे. आणि खरं सांगतो, अत्यंत छान प्रकारे यांनी आम्हाला सर्व सुविधा दिल्या. आणि एकदा तुम्ही पण स्टे करा जर अक्कलकोटला येत असतील. आणि बजेट पण ते एकदम आपल्याला परवडेल असंच आहे. सो ते तुम्हाला सांगतीलच, कारण इथे कसं वीक डेज आणि वीकेंड्स वेगवेगळे बजेट्स असतात. सो ह्या हिशोबाने तुम्ही या, नक्कीच तुम्हाला ते जर कोणी व्हिडिओ पाहून आला तर डिस्काउंट द्या साहेब.
डिस्काउंट देतो दादाकडनं, डिस्काउंट तुम्हाला भरपूर.
<laughs> सो नक्की भेट द्या एकदा इथं आले की. आणि खरंच खूप छान प्रकारे त्यांनी आपल्याला इथली माहिती पण दिली आणि दर्शन अतिशय चांगलं झालं. आता आपण जाऊया वटवृक्ष मंदिरला. जर कोणाला बुकिंग करायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
70 इथं खाली आहे बघा सर, या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल करा.
ओके, नक्कीच.
आणि तुमच्या मित्र परिवारामध्ये जो कोण येत असेल तर त्यांना आम्ही तुमच्याकडून डिस्काउंट त्यांना देईल.
Okay, thank you so much आणि खूप छान वाटलं. चला येतो.
Thank you sir.
Thank you. Shri Swami Samarth.
या की सर, बसा.
Bye bye.
या सर,
फोटो नहीं तो ना
ये प्रिया, ये.
या मॅडम, तुम्ही पण या.
ನಮ್ಮ ತಗಲಿ ಬರಲ್ಲ.
Thank you so much. खूप छान वाटलं इथं आल्यानंतर.
छान हॉटेल पण भारी.
असेल का तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल तर सहकार्य करा
Thank you, thank you. हो, पक्का पक्का,
नक्की नक्की.
बाबा. हा, वन कॅरी ब्रदर्स.
100%.
छोटा डॉन आणली की त्याला पण घ्यायचं होतं करेक्ट.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, जाम भारी हॉटेल, कॉंग्रॅच्युलेशन.
जामून.
जामून आहे तरी पण तू जाम भारी दिसते ना, काय करायचं त्याचं सांग.
भारी तर दिसतेच मी.
मग
मग काय नाही, चला दर्शनाला जाऊ.
हो, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्तीच्या चपाटी वेदनेच्या सुटती गाठी.
झालं मस्त दर्शन, जास्त काही गर्दी नव्हती. साईडला साईडला
आज लवकर झालं. इथं बघ ना, दरवाजे वगैरे लावले, अगोदर नव्हते दरवाजे.
लॉक केलं. हा, तिकडे पण लॉक केलं.
हो,
मेन मंदिर पण लॉक केलं.
चला, स्वामींचंही दर्शन झालं. आता आमचा परतीचा प्रवास 3 दिवसानंतर चाललोय. उद्या संक्रांत आहे, रात्रीचा प्रवास राहील आणि आता बघू काय होतं गडबड, कारण पहिलाच सण आहे या वर्षाचा, नवीन वर्षाचा नवीन सण आणि चांगलं सेलिब्रेट करायचं आहे. पण आता प्रवास किती वेळ चालतो आणि किती लांब आम्हाला पडतं आणि किती लेट आम्ही पोहोचतो ते आता माहीत नाही.
बघू आता. हा,
सो लेट तर होणारच. ओ पडलो असतो आता.
हळू.
कोको, ए कोको, काय करतोय तू?
फायनली झाला आमचा प्रवास आणि दर्शन अतिशय छान प्रकारे झालं. मग आज स्वामींच्या मठाबद्दलही बरीच माहिती मिळाली. स्वामींचे ओरिजिनल कपडे आपण बघितले, स्वामींचं कुऱ्हाड आपण बघितले, स्वामींच्या ओरिजिनल पादुका आपण बघितलं, स्वामींचे ओरिजिनल फोटो आपण बघितले. सो खूप छान असा प्रवास होता आमचा. 3 दिवस आम्ही या प्रवासात होतो. आता आमच्या घरी परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि उद्यापासून परत ती आपली डेली नॉर्मल लाईफ. प्रवासात सगळे सोबत होते, खूप आनंदाचा आणि खूप मस्त असा प्रवास आमचा झाला. त्यामध्ये शेवटच्या दिवशी थोडंसं जेवणानंतर थोडे प्रॉब्लेम झाले, बट चालतंय. बाहेरचं खाणं नाही, बाहेरचं खाणं आलं की अशा गोष्टी होतच राहतात. सो कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत बाय बाय.